शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत असताना लाभार्थींची होते आहे दमछाक. सविस्तर वृत्त. शासनानं अनेक योजना जाहीर केल्या आहेत आणि त्या योजनांचा निधी हा पोस्ट खात्यामध्ये जमा करण्यात येतो. या अंतर्गत त्याचा लाभ घेण्यासाठी दापोली पोस्ट कार्यालयामध्ये नागरिकांची, लाभार्थीची प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतो आहोत दापोली पोस्ट कार्यालयातील ही आजची दृश्य आहेत. शासनाच्या एकूण चार योजनांच्या पैशांचं वाटप या ठिकाणी सुरू आहे. पी एम किसान योजना, घरकुल योजना, लाडकी बहीण, संजय गांधी निराधार योजना अशा चार योजनांच्या पैशांचं वाटप आज पोस्ट कार्यालय दापोली येथे सुरू आहे. मात्र प्रचंड अशी तोबा गर्दी या ठिकाणी झालेली आहे. एकाच काउंटरवर ह्या सर्व योजनांचा लाभ लाभार्थींना दिला जातोय. मात्र या ठिकाणी अनेक अडचणी ह्या निर्माण होताना दिसत आहेत. अ, एका दिवशी किंवा प्रतिदिन एक लाख रुपयांचंच वाटप करण्यात येत असल्याची माहिती दापोली पोस्ट मास्तर यांनी आमच्या प्रतिनिधींना दिली. मात्र याची कल्पना येथील नागरिकांना नसल्यामुळे सकाळी सात वाजल्यापासून उपाशीपोटी दापोली तालुक्यातील खेडोपाड्यातून ज्येष्ठ नागरिक, अ, त्याचप्रमाणे अपंग, अ, महिला, पुरुष असे अनेक लाभार्थी या ठिकाणी रांग लावून उभे असतात आणि काउंटरवर पोहोचल्यावर पैसे संपल्यामुळे नाराजी पत्करून परत घरी जाण्याची वेळ येते. दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा एकदा नंबर उशिराचा लागतो आणि त्यामुळे आपला नंबर लागेल तेव्हा पैसे असतील की नाही अशा विवंचनेमध्येच रांगेत ताटकळत उभं राहण्याची वेळ ही नागरिकांवर, लाभार्थींवर येत आहे. अनेक योजनांचा लाभ हा एकाच काउंटरवर दिला जात असल्यामुळे नागरिकांची मोठी कुचंबणा होते किंवा खोळंबा होतो आहे. त्याचप्रमाणे निधीची कमतरता आहे. या संदर्भात दापोली पोस्टमास्तर यांनी अधिक निधी हा मागणी केल्याची माहिती ही आमच्या प्रतिनिधींना दिली असून पैशांचा तुटवडा आणि त्याचप्रमाणे नेटवर्कचा इश्यू आहे, अडचणी आहेत अशी माहितीही पोस्टमास्तर यांनी दिली आहे. त्यामुळे खेडोपाड्यातील काही पोस्टातला कामकाज हे ठप्प होतं आणि यामुळे या ठिकाणच्या नेटवर्कच्या उपलब्धतेप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त योजनांचा लाभार्थींना लाभ देण्याचा प्रयत्न करीत आहोत. मात्र एकंदरीतच असलेली एक स्टाफ, असलेली यंत्रणा आणि उप उपलब्ध असलेला निधी यामुळे त्याचं वाटप केलं जात आहे. एकाच ठिकाणी वाटप होत असल्यामुळे नागरिकांची किंवा लाभार्थींची तारांबळ होत असताना दिसत आहे. दापोली पोस्ट कार्यालयात लाभार्थींची झाली तोबा गर्दी. विशेष प्रतिनिधी आणि सलीम लखांगेसह Nivedita fast news, Dapoli.